आपल्या देशातली लोकशाही ही भविष्यकाळामध्ये आणि भूतकाळामध्ये सुद्धा बुलेटमधून क्रांती न घडवता बॅलेटमधून क्रांती घडवणारा हा देश आहे. <clears throat> देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दोनदा पंतप्रधानपद भूषवलं आणि तिसऱ्यांदा पंतप्रधानपद भूषवण्याकरता हा लोकशाहीचा महामहोत्सव आज संपूर्ण देशामध्ये बऱ्याच दिवसांपासून सुरू झालेला आहे. चार तारखेला त्याचा अंतिम निर्णय होणार आहे आणि म्हणून महायुतीचे उमेदवार naresh mhaske यांना मतदान करून आम्ही आमचं कर्तव्य बजावलेलं आहे. लोकशाही आपल्या देशाची आणि आपल्या देशाचं सामर्थ्य जगामध्ये सर्वांना भयभीत करण्यासाठी नाही तर आधारभूत ठरण्याकरता भारतातली जनता जागृत राहिली पाहिजे, त्यांनी योग्य विचाराच्या बरोबर गेलं पाहिजे आणि जात आहेत या गोष्टीचा निश्चितपणे आनंद आहे.